नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी माधवरावांना म्हणत असते की बाबा तुम्हाला केक तर आवडला ना? तेव्हा ते म्हणतात की अगं प्रश्नच नाही, खरंच खूप सुरेख होता. नंतर दोघेही निघत असतात. भूमी म्हणते की बाबा मला उशीर होतोय, मी निघते. माधवराव म्हणतात की चल मीही वाटेतच जातो, माझंही कामच आहे. त्याच वेळेला भानुशाली वकील येतात. आता वकील आल्यानंतर भूमी त्यांच्याकडे बघायला लागते. माधवराव म्हणतात की अरे चक्क भानुशाली वकील, या ना बसा. तेव्हा भूमी आता त्यांच्यासोबत बसते. नंतर निलांबरी येते आणि म्हणते की अरे या या, आज तुम्ही चक्क आलात, आमचे मोठे वकील साहेब आले. मुद्दामच ती नाटकं करत असते. त्याच वेळेला आता माधवरावांना एकदम बरं वाटलं म्हणून मी इथे आलो असं ते म्हणतात. खरं तर ही खूप आनंदाची बातमी आहे म्हणून त्यांना भेटायलाच आलो मी. तेव्हा माधवराव म्हणतात की हो, परमेश्वराची कृपा आणि आकाशरावांचे उपकार आहेत. आकाशरावांमुळेच हे सगळं शक्य झाले. खरं तर त्यांनी खूप प्रयत्न केलेत. हे आता आकाशचं नाव ऐकल्यावर भानुशाली पुन्हा गप्प होतो. नंतर आता लगेच विषय बदलून भानुशाली म्हणतो की खरं तर मला भूमी मॅडमला पण भेटायचं होतं, महाजनांच्या घरी जाणारच होतो त्यांना भेटायला, पण ते इथेच आहेत, बरं झालं. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं, काय काम होतं माझ्याकडे? तेव्हा ते म्हणतात की खरं तर आज माझा वाढदिवस आहे. आता ते वाढदिवस आहे म्हटल्यावर सगळेजण त्यांना शुभेच्छा देतात. भूमी म्हणते की तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तेव्हा भानुशाली म्हणतात की खरंच खूप धन्यवाद आणि एक काम होतं तुमच्याकडे म्हणूनच मी इथे आलो होतो. भूमी म्हणते की कसलं काम आहे? तेव्हा ते म्हणतात की जरा माझ्यासमोर तुम्ही बाहेर येता का माझ्यासोबत? तेव्हा आता भूमी म्हणते की आले असते खरं तर, पण काय ना तिथे महाजनांच्या घरी ना खूप काम पडलं आहे आणि असं न सांगता जाणं कुठेही म्हणजे बरोबर नाही ना, त्यांना अगोदर मी काहीच सांगितलं नव्हतं, पण कुठे जायचं आहे? तेव्हा ते म्हणतात की खरं तर मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी अनाथ आश्रमात जातो आणि तिथल्या मुलांना काही भेटवस्तू देतो, त्यांच्यासोबत माझा वाढदिवस साजरा करतो. म्हणूनच म्हटलं यावेळेला माझ्या या मैत्रिणीलाही घेऊन जावं, खरंच बरं वाटेल मला तुम्ही सोबत आलात तर. निलांबरी म्हणते की अगं भूमी, ते इतकं म्हणतायत तर जा ना त्यांच्यासोबत, आणि तसंही अनाथ आश्रमात वेळ घालवायला तुला आवडेल अगं. तेव्हा भूमी म्हणते की मी गेले असते खरं तर, पण तेव्हा भानुशाली म्हणतात की तुम्हाला खरंच असं वाटतं ना की तुम्ही माझ्या मैत्रीण आहात, मग माझी मैत्रीण असल्या कारणाने तुम्ही माझ्यासोबत येऊच तर शकता ना, थोडा वेळ देऊच तर शकता ना. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे चालेल, आपण जाऊया. निलांबरीचा प्लॅन यशस्वी होतो. नंतर आता अथर्व केक आणून ठेवतो आणि म्हणतो की हा बघा केक आहे. तेव्हा मानसी म्हणते की ठीक आहे इथे ठेव व्यवस्थित. आणि आकाश म्हणतो की मनू हे बघ हा केक नंतर व्यवस्थित काढ आणि बाजूने पाकळ्यांनी छान सजव. तर इथे मागून पौर्णिमा म्हणत असते की सजवा सजवा सगळं करा, पण जी करणार आहे, जिच्यासाठी होणार आहे ती तर येणारच नाहीये ना. तर दोघंही गाडीने निघालेले असतात. भानुशाली वकील म्हणतात की खरंच तुम्ही येताय त्याबद्दल खूप thank you.
आणि भूमी म्हणते की मला तुमची ही कल्पना आवडली, स्वतःचा वाढदिवस हा दुसऱ्यांसोबत साजरा करायचा आणि तेही अनाथ आश्रमातल्या मुलांसोबत, कधीतरी दुसऱ्यांचाही विचार करावा आपला विचार सोडून. तेव्हा ते म्हणतात की हो, मी दरवर्षी असंच करतो. तेव्हा ती म्हणते की खरं तर ना ही खूप कल्पना गोड आहे आणि आकाशला ही कल्पना खूप आवडेल, आकाशही असाच आहे दुसऱ्यांचा विचार करणारा. पटकन तो भानुशाली ब्रेक मारतो. भूमी म्हणते की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा तो चिडूनच ब्रेक मारतो खरं तर, पण मुद्दामच म्हणतो की खरं सॉरी, ॲक्च्युली ना तिथे मला कँडी क्लॉस दिसलं, मी गिफ्ट तर घेतलेत पण लहान मुलांना ते म्हातारीचे केस खूप आवडतात ना, म्हणूनच म्हटलं की घेऊयात. भानुशाली म्हणतात की बरं तुम्ही जाऊन घ्याल का? नाही म्हणजे इथे गाडी कुठे पार्क करणार ना, भूमी जाय जाते. आणि नंतर आता भानुशाली म्हणतो की सतत आपला आकाश आकाश, ते आकाशचंच नाव अगदी तोंडावर असतं, किती काही केलं तरी तोंडातून जात नाही आहे ना नाव. तितक्यात आकाशचा फोन आलेला असतो. आता भानुशाली पुन्हा चिडतो आणि म्हणतो की झालं, आकाशचं नाव नाही घेतलं तोपर्यंत याला उचकी लागली, याला तर मला वाटतं भूमीशिवाय एक वेळही जात नसेल. आता याचा फोन मी उचलतच नाही. तो फोन कट करतो आणि फोन फ्लाईट मोडवर टाकतो. तितक्यात तिथे भूमी येते आणि सगळे कँडी क्लॉस ते मागे टाकतात आणि भानुशाली म्हणतो की खरंच खूप छान केलं तुम्ही या. त्यानंतर इथे आकाश हा म्हणत असतो की भूमी राहिली आहे कुठे, हिला फोन करतोय तर ही फोनही उचलत नाहीये. मानसी आणि बाकीचे विचार करत असतात की काय झालं असेल. अभिजित म्हणतो की हे बघ आकाश, सगळी सिस्टम व्यवस्थित झाली, आता फक्त भूमी आली की म्युझिक ऑन आणि पार्टी सुरू. तेव्हा आकाश म्हणतो की पार्टी सुरू करायला भूमी तर आली पाहिजे ना, भूमी अजून आलेली नाही. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की काळजी करू नका आकाश जिजू, येतच असेल ती, थोडा वेळ घेत असेल, काय ना कधी कधी ट्रॅफिक असते ना. तेव्हा अथर्व म्हणतो की हो ट्रॅफिक असते. आकाश म्हणतो की अरे आपल्या इथे कसली आली ट्रॅफिक? तेव्हा अथर्व म्हणतो की अरे कधी कधी मार्केट रोडला ट्रॅफिक असते म्हणूनच, आणि काळजी करू नकोस, जेवढी वेळ आकाश भूमीची वाट पाहशील ना तेवढी जास्त वेळ तुला मजा येईल. आणि मानसी म्हणते की हो, आणि वाट बघण्यात तर एक वेगळ्याच प्रकारची मजा असते ना. आता पौर्णिमा मनातच म्हणते की हो आकाश जिजू काळजी करू नका, भूमी लवकरच येईल आणि आल्यावर तेवढीच मजा येईल जेवढी तुम्ही आता वाट बघत होतात. सगळेजण आकाशला शांत करत असतात. त्यानंतर मग आता अथर्व म्हणत असतो की आज खरंच खूप मजा येणार आहे, आज माझा पेपर पण संपला आणि पार्टी पण सुरू झाली. मग आकाश त्याला म्हणतो की उद्यापासून तू काय करणार आहेस? तेव्हा तो म्हणतो की उद्यापासून काय? तेव्हा आकाश म्हणतो की काय अरे काय, उद्यापासून ऑफिस जॉईन कर ना. तेव्हा आकाश म्हणतो की अभिजित आणि आत्या तुला गाईड करतीलच. तेव्हा आता लगेच अभिजित म्हणतो की अरे उद्यापासून कशाला, जरा त्याला आराम तरी करू देत, पेपर संपलेत तर. तेव्हा अथर्व म्हणतो की नाही नाही, खरं तर हीच रेस्ट आहे, ऑफिसला जाणं हीच, मी करेन जॉईन. नंतर आकाश भूमी आश्रमात आलेले असतात. भूमी त्या आश्रमाकडे बघते आणि खुश होते. तेव्हा आता भूमीला तो विचारतो की काय झालंय? तेव्हा ती म्हणते की आकाशला पण आणायला हवं होतं, त्यालाही खूप आनंद झाला असता मनापासून.
तेव्हा तो म्हणतो की आता तुम्ही आला आहात ना, मग तुम्ही आनंद घ्या त्या सगळ्या व्यक्तीचा. खरं तर जे नाही त्याचा विचार आता करू नका, पुढे जे काही आहे त्याचा आनंद घ्या, असं म्हणून मुद्दामच तो भूमीला टोमणा मारतो. आता भूमी म्हणते की हो तुमचंही खरं आहे, खरं तर मला या सगळ्यामध्ये खूप आनंद झाला आहे. आपण इथे पहिल्यांदा आलो आहे आणि ही मुलं ही मुलं किती निरागस आहेत ना, यांच्याकडे बघून खरंच खूप आनंद होत आहेत. तेव्हा आता आकाशचं नाव तोंडावर आल्यामुळे भानुशालीचा मूड खराब झालेला असतो. भानुशाली म्हणतो की चला आता आपण इथे आलोय तर आपण या सगळ्याची मजा लुटूया, बरोबर ना? तेव्हा भूमी म्हणते की हो चला. सगळीच मुलं आता खेळत असतात, काही क्रिकेट खेळतायत तर काही हाईड अँड सीक असे गेम चालू असतात. सगळीच गर्दी गर्दी असते. तितक्यात भू भूमी आणि भानुशाली हे आतमध्ये येत असतात. भूमी म्हणते की किती निरागस आहेत ना ही मुलं आणि हे गिफ्ट्स त्या सगळ्यांना खरंच खूप आवडतील ना? तेव्हा भानुशाली म्हणतात की हो का नाही आवडणार, आपण अगदी मनापासून आणले तर आवडतीलच ना, आणि माझा वाढदिवस यांच्याबरोबर साजरा करण्यात मला एक वेगळाच आनंद वाटतो, असं तो बोलतो. नंतर आता भूमी म्हणते की माझा फोन, मी घरी फोन करून सांगणार होते तिकडे महाजनांकडे की मला उशीर होतोय, आजीने मला काही सूट दिले तर त्याचा मी गैरफायदा घेऊ नये म्हणून. भूमी म्हणते की माझा फोन फ्लाईटबरोबर कसा काय गेला, म्हणूनच आता भूमी फ्लाईट मोडवरून काढते आणि फोन लावायला जाते तर तिथे रेंजच नसते. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतो की बहुतेक इथे रेंज नसावी, माझ्याही फोनला नाही आहे. तर इथे छान गप्पा सुरू असतात. आकाश म्हणतो की ही भूमी खूप वाट पाहायला लावत आहे. अथर्व म्हणतो की सब्र का फल मीठा होता है भाई, असं म्हणून तो आता खूप छानच एन्जॉय करत असतो. अथर्व आता गाणं गायला लागतो आणि म्हणतो की इंतहा हो गई इंतजार की. तेव्हा लगेच पुढे मानसी म्हणते की ए बस बस, इतका भसाड्या आवाजामध्ये गाण्याची गरज नाही आहे, लाडका आहेस म्हणून काय काही गाशील का आणि कुठल्याही स्वरात गाशील का? तेव्हा आकाश म्हणतो की काय गं मानसी, कोणाचा लाडका आहे? तेव्हा मानसी लाजत लाजतच म्हणते की सगळ्यांचा लाडका आहे आणि बाकी काय. तेव्हा असं म्हटल्यावरती आकाश हसायला लागतो आणि तिची फिरकी घ्यायला लागतो. त्यानंतर मग आता लगेच पुढे आकाश म्हणतो की बरं का अथर्व, तुला उद्यापासून ऑफिस जॉईन करायचं आहे, सगळ्या गोष्टी नीट डोक्यात ठेव, नंतर विसरशील आणि कसं आहे ना ऑफिस जॉईन करशील तेव्हा तुला एक वेगळीच मजा येईल. अभिजित आणि आत्या तुला तर छानच गायडन्स करतील, काळजी करू नकोस. आणि तितक्यात अथर्व म्हणतो की हो त्यात तर काही फायदाच नाही, मी तर सगळं काम करणार आहे आणि मजा घेणार आहे, खरं तर हे काम हीच माझी रेस्ट असणार आहे. अथर्व म्हणतो की मला चालेल ऑफिस जॉईन करायला. आकाश म्हणतो की हो, that's like a good boy, असं घरात बसून राहायला प्रॉब्लेम आहे, त्यापेक्षा आपलं तू कामच कर, खूपच मजा येईल. तेव्हा मानसी म्हणते की हो सगळं काम तो व्यवस्थित करेल अशी खात्री आहे मला. अथर्व आता तिच्याकडे बघून लाजत असतो. त्याच वेळेला लगेच पौर्णिमा म्हणायला लागते की बघतेच मी हा काम सगळं कसं व्यवस्थित करतो ते, याच्या कामाकडे माझं लक्ष असणार आहे आणि हा कसं काम वाईट करणार याच्याकडे माझं पूर्ण लक्ष असेल. तर इथे आकाश हा फोन करायला लागतो तर भूमीचा फोन लागत नसतो. म्हणूनच पौर्णिमा ही आईला फोन करण्याचं नाटक करून बाजूला जाते आणि म्हणते की थांबा मी आईला फोन करून विचारते की नेमकं काय.
तिकडेच ती गेली होती ना. तेव्हा आता मानसी ही म्हणते की काय गं पौर्णिमा, काय झालं, आई काय म्हणाली? तेव्हा पौर्णिमा म्हणते की खरं तर ही बातमीच आहे म्हणायला हवं. त्याच वेळेला मानसी म्हणते की कसली बातमी आणि काय झालं? तेव्हा पौर्णिमा सांगते की भूमी ही आपल्या घरी नाहीये, खरं तर ती होती घरी, खूप वेळा गप्पा मारल्या बाबांबरोबर, पण नंतर ती कधीचीच निघाली आहे. आणि मोठी बातमी तर पुढे आहे की ती भानुशाली वकिलांबरोबर बाहेर गेली. आता भानुशालीचं नाव ऐकल्यानंतर सगळ्यांना जबरदस्त मोठा धक्का बसतो. सगळे म्हणतात की काय भानुशाली, भानुशाली वकिलांबरोबर कशी गेली ती? तेव्हा ती म्हणते की मला ते काही माहिती नाही, आई सांगत होती की ते कुठेतरी दोघं लांब गेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर आकाशचा पूर्ण हिरमोड होऊन जातो. आता मानसी म्हणते की बरं आकाश जिजू, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्या भानुशालीला फोन लावा, ते बघा कुठे आहेत ते, काही पत्ता मिळू शकतो तर. आकाश भानुशालीला फोन लावतो तर त्याचाही फोन आउट ऑफ सर्व्हिस येत असतो. आता आकाश हा मानसीला म्हणत असतो की हे बघ, याचाही फोन आउट ऑफ रेंज येतोय, गेलेत कुठे नेमके हे खरंच कळत नाही. तेव्हा आता सगळेजण म्हणत असतील की ठीक आहे, हरकत नाही, येतील ते दोघं कुठेतरी बाहेर गेले असतील. मग भानुशाली बरोबर जायचंच कशाला असं आकाश म्हणून चिडतो. आणि त्यानंतर आकाश विचार करत असतो की नेमकं हे सगळं काय चालू आहे, हा प्रत्येक वेळेला भानुशाली कसा आडवा येतो. त्या दिवशी नोकरीच्या संदर्भातही आडवा आला, आता डोअर लॉक झाला तेव्हाही आणि आता परत, असं म्हणून तो विचार करायला लागतो. तर रागिनी येते. रागिनी आल्याबरोबर नीलांबरी म्हणते की अरे तुम्ही आलात. तेव्हा रागिनी म्हणते की मग मी जाऊ का परत? खरं तर याच वेळेला माधवराव हे देवळात जातात याची कल्पना घेऊनच मी यावेळेला मुद्दाम आली आहे. नीलांबरी म्हणते की बरोबर आहे तुमचं, बोला. तेव्हा दोघी चहा घेत घेत गप्पा मारत असतात आणि नीलांबरीला ती काय करायचं आहे हा प्लॅन समजावून सांगते. आणि भूमीच्या डोक्यामध्ये भानुशाली वकिलांबद्दल जरासं काहीतरी चांगलं भरवा आणि त्यांच्या वतीने तिला प्रपोज करा आणि लग्नासाठी मागणी घाला, त्याशिवाय काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आकाशच्या मनामध्ये जे काही आहे ते ठीक, पण भूमीच्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हायच्या अगोदरच तुम्हाला हे काम केलं पाहिजे आणि भानुशाली वकिलांना सांगितलं पाहिजे की तुम्ही तयार राहा. ते काही गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार आहेत, पण भूमीला तयार केली पाहिजे. तितक्यातच फोन येतो आणि ती खुश होऊन म्हणते की गुड, आता रात्री मध्यरात्री बॉम्ब फोडा. तेव्हा रागिनी म्हणते की काय झालं, माझं काय ऐकताय? नीलांबरी म्हणते की कशाबद्दल बोलताय तुम्ही? रागिनी म्हणते की तुम्ही त्यात काय लक्ष देऊ नका, तुमचं काम तुम्हाला सांगितले ते तुम्ही चोख करा. नीलांबरी म्हणते की हरकत नाही, तुम्ही सांगितलं ना अगदी तसंच सगळं होईल, मी सगळं काम तसंच करते. रागिनी म्हणते की बरं, तुम्ही आता कोणालाही कान बातमी सांगायची नाही, अगदी या कानाची त्या कानालाही नाही आणि तुमच्या कुंकवालाही नाही. तेव्हा नीलू म्हणते की म्हणजे? मग रागिणी म्हणते की मगाशी तर मला म्हणालात की तुम्ही हुशार आहात लहानपणापासून, आणि असं म्हणून ती टोमणा मारून निघून जाते. आकाश आणि भूमी अनाथ आश्रमात दोघीही प्रवेश करतात. त्याच वेळेला भूमी ही मुलांना बघते आणि तिला खूपच छान वाटतं. सगळी मुलं ही गोळा होतात आणि त्याच वेळेला अनाथ आश्रमातले मॅनेजर जे असतात ते ओळख करून देतात की हे आहेत भानुशाली आणि हे आपल्या इथले सर्वात मोठे आणि छान वकील आहेत बरं का, आणि ही भूमिताई ही पण खूप छान आहे आणि तुम्हा सगळ्यांना ते भेटायला आलेले आहेत. त्याच वेळेला आता लगेच पुढे भानुशाली वकील म्हणतात की हो, आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्याच वेळेला एक मुलगी लपूनच भूमी आणि त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा भूमीचं तिच्यावर लक्ष जातं. भूमी खाली बसते आणि म्हणते की ताईला भेटण्याची ही पद्धत आहे का तुमची? त्याच वेळेला एक लपलेली मुलगी पुढे येते आणि ती भूमीला येऊन मिठी मारते आणि त्या मुलींमध्ये भूमी अगदी हरवून जाते. त्याच वेळेला आता भानुशाली वकील मनातल्या मनातच म्हणत असतात की मला माहीत होतं की इथे आल्यानंतर माझी भूमी ही अशीच इथे हरवून जाणार आहे, म्हणूनच मी मुद्दाम हिला इथे आणलं, जेणेकरून दुसऱ्यांच्या आनंदामध्येच भूमी आनंदी होईल, मला हे माहीत होतं आणि माझी भूमी अशीच आहे, दुसऱ्यांच्या आनंदामध्ये सुख मांडणारी. आणि मनातल्या मनात हा विचार करत ते हसत असतात आणि आकाश मात्र इथे भूमीची वाट बघत बसलेला असतो. तर आता पुढच्या भागा आकाश हा थांबलेला असताना भूमी मागून येऊन त्याचे डोळे बंद करते आणि म्हणते की मला काय माहीत आहे की तू मला सरप्राईज देणार होतास, नाहीतर मी आले नसते का? मला याबद्दल काही कल्पनाच नव्हती ना. त्याच वेळेला आता आकाश हा भूमीला म्हणतो की माझं कुठलेही सेलिब्रेशन तुझ्याशिवाय अपूर्ण आहे, ते पूर्णच होऊ शकत नाही. नंतर आता इथे अथर्व मानसी त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि अभिजित डान्स करत असतात आणि त्यानंतर आकाश आणि भूमी हे केक कट करतात. भूमी त्या कॅन्डल्सवर फुंकर मानते आणि दोघेही आता केक कट करतात. भूमी आकाशला भरवते, त्याचप्रमाणे आकाश आता भूमीला भरवतो आणि त्यानंतर इथे सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू लागतात. तर त्या दोघांना असं आनंदात पाहून सगळ्या जणांची कळ्या अगदी खुललेल्या असतात. तर रागिनी मनातच म्हणत असते की हा आनंद फार काळ काही टिकणार नाही. आकाश, मी बघतेच हे तुझं नातं कधीपर्यंत राहतंय ते, उद्याच बॉम्ब टाकते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.